मी bhimrav khobragade, Rajura, जिल्हा चंद्रपूर. बाबासाहेब माझे युगंधर झाले, बाबासाहेब माझे युगंधर झाले, साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, हो साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. बाबासाहेब माझे युगंधर झाले, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. समाजाची चिंता अविरत राही, देशाच्या कल्याणा रात्रंदिन वाही. असे परोपकारी माझे मी भीम पाहिले, असे परोपकारी माझे मी भीम पाहिले, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. बाबासाहेब माझे युगंधर झाले, साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. परदेशी असता अनेक ग्रंथ वाचुनी, 18-18 तास अभ्यास करुनी, पुस्तकासाठी बाबांनी राजगृह बांधिले, पुस्तकासाठी बाबांनी राजगृह बांधिले, त्या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. बाबासाहेब माझे युगंधर झाले, साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. अनेक ग्रंथ रक्ताच्या शाहीने लिहूनी, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करूनी, संविधान लिहून रक्ताचं पाणी केलं, संविधान लिहून रक्ताचं पाणी केलं, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. अखिल मानव समाजास्तव महान कार्य केले, चंद्र सूर्य जोवरी अजरामर झाले. असा कोहिनूर हिरा देशास लाभले, असा कोहिनूर हिरा देशास लाभले. या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, या साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. संकल्पनेतील इलेक्शन कमिशन उदयास आले, फायनान्स कमिशनही स्थापन झाले. असे राष्ट्रोद्धारक बाबासाहेब झाले, असे राष्ट्रोद्धारक बाबासाहेब आंबेडकर झाले. साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले. बाबासाहेब माझे युगंधर झाले, बाबासाहेब माझे युगंधर झाले. साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, हो साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले, साऱ्या दुनियेत नाव अजरामर झाले.